नमस्कार, मी अनिता. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्याद्वारे आयोजित सन्मान स्रीशक्तीचा खेळ मंगळागौरीचा या कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथ येथे करण्यात आले होते. Rotary club hall, Wadavali station, Ambernath पूर्व येथे झालेल्या या कार्यक्रमात हजारो महिलांनी भाग घेतला. सुमारे 3000 महिला या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. त्या सर्व महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी लकी ड्रॉद्वारे आलेल्या महिलांना टीव्ही, मिक्सर, कुकर, इस्त्री, साड्या, सोन्याची नथ आदी अनेक वस्तू भेटवस्तू बक्षीस म्हणून देण्यात आल्या. या कार्यक्रमास कल्याणची माजी नगरसेविका विजयाताई पोटे, माजी नगरसेविका छायाताई वाघमारे या उपस्थित होत्या.
आज सातत्याने म्हणजे गेले अनेक वर्ष हा जागर स्रीशक्तीचा आणि मंगळागौरीचा कार्यक्रम डॉक्टर बालाजी किणीकर आमदार आणि अंबरनाथ शहराच्या वतीने ते साजरा केला जातो. आणि आज आपण बघितलं असेल की अंबरनाथ शहरातील अनेक महिला अनेक मंगळागौरीच्या ग्रुपनी ते सादरीकरण केलं आणि त्या सादरीकरण करत असताना एक समाजाला सामाजिक संदेशही त्या देत गेल्या. मग पर्यावरणाचा संदेश असू द्या, स्त्री गुण असू द्या, असे अनेक सामाजिक संदेश त्या मंगळागौरीच्या कार्यक्रमातून दिले गेले. आणि आपण बघितलं असेल की उत्स्फूर्तपणे अंबरनाथ शहरातील आता जर आपण हा रोटरी क्लबचा हॉल बघितला तर असंख्य महिला बाहेर उभ्या होत्या. आता बघा 10 वाजत आली तरी महिला अजून थांबलेल्या आहेत. त्याबरोबर त्यांना जे सौभाग्याचं लेणं असतं वाण, तोही त्या दिलेला आहे. म्हणजे त्यासाठी महिला आपल्या सौभाग्याचं लेणं लुटण्यासाठी सुद्धा इथे असंख्य महिला उपस्थित झाल्या. आपण बघितलं की अंबरनाथ शहरामध्ये डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण ह्या योजनेचा अंबरनाथ शहरातील जास्तीत जास्त महिलांनी फॉर्म भरून आणि सगळ्यात जास्त महिलांना त्याचा लाभ झालेला आहे. जवळजवळ आता आपण बघितलं मगाशी आम्ही महिलांना विचारलं तर किती महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीणचे पैसे मिळते, जवळजवळ 50,000च्या पुढे महिलांना अंबरनाथ शहरातील याचा लाभ मिळालेला आहे. आणि अजूनही आमदार साहेबांच्या कार्यालयात जाऊन महिला फॉर्म भरत आहे, कारण अजून एक महिना मुख्यमंत्री साहेबांनी वाढवलेला आहे त्या फॉर्म भरण्याचा. त्यामुळे अनेक जेवढ्या महिला राहिल्या असतील तेवढ्याही त्याचा लाभ घेत आहेत. आणि आपण जर बघितलं अंबरनाथ शहराचा खासदारांच्या माध्यमातून असू द्या, आमदार साहेबांच्या माध्यमातून असू द्या, अंबरनाथ शहराचा विकास हा सगळ्या जनतेच्या डोळ्यासमोर आहे. आणि त्या विकासाची साथ म्हणून येत्या विधानसभेला पुन्हा एकदा अंबरनाथ शहरावर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही आणि पुन्हा चौथ्यांदा बालाजी किणीकर साहेब हे आमदार झाल्याशिवाय राहणार नाही.
आज जागर स्त्री शक्तीचा हा आमच्या श्रावण महिन्यातील महिन्याचा हा सौभाग्याचा जो मान असतो तो या ठिकाणी आज आमच्या अंबरनाथ महिला आघाडीच्या माध्यमातून आज साजरा झाला. अनेक ग्रुपने या ठिकाणी त्या ठिकाणी भाग घेतला होता. आपापल्या मंगळागौरीच्या कार्यक्रमातून वेगवेगळे संदेश, पर्यावरणाचे असतील, स्त्रीभ्रूण हत्याचा असेल किंवा महिलांना होणारे अत्याचार, हे संदेश देऊन एक अवेअरनेसचं कामही त्या महिलांनी केलेलं आहे. आणि आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी दिले चालू आहे, ते जवळजवळ सर्वच महिलांना त्यांचा लाभ मिळालेला या ठिकाणी आलेल्या. ज्यांनी फॉर्म भरला नाही त्यांनाही फॉर्म भरण्याचे आधी आम्ही आवाहन केलेलं आहे. तरी आजचा हा एक सुंदर महिलांसाठी कार्यक्रम, ज्या महिलांसाठी ज्या आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या योजना दिलेल्या आहेत त्याची माहितीही देण्यात आली आणि सर्वच महिलांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे आभार मानले की आम्हाला पुन्हा एकदा असेच मुख्यमंत्री लाभावे आणि आम्ही त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं आश्वासन सर्वांनी या ठिकाणी महिलांनी दिलेलं आहे.
जागर स्त्रीशक्तीचा खेळ मंगळागौरीचा आयोजित आमदार डॉक्टर बालाजी किणीकर साहेब आणि शिवसेना महिला आघाडीच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला होता. असंख्य महिला, जागाही पुरली नाही, संपूर्ण महिला उभ्या होत्या काही ठिकाणी, खूप ठिकाणी, आणि असंख्य अशा महिला ह्या कार्यक्रमाला हजर होत्या. जागर मंगळागौरीचे कार्यक्रम पण खूप सुंदर आणि सादर केले. त्यातून महिलांना पर्यावरण असो, इतर काही जे असे अनेक संदेश त्यांनी पोहोचवले. खूप छान कार्यक्रम झाला आणि साहेबांनी आपल्या ज्या म्हणजे कार्यक्रम आहेत किंवा आपण जे विकासाची जी कामं केली आहेत त्या विकासाच्या कामावर सुद्धा महिला खूप खुश आहेत. तसंच लाडकी बहीण योजनेच्या मार्फत सुद्धा ज्यांना ज्यांना हे मिळालेले अशा सुद्धा महिला खूप इथे हजर होत्या. त्यांना सुद्धा खूप त्यांनी म्हणजे स्वतःहून सांगितलं की आम्हाला ही योजना खूप आवडली, आम्हाला ह्या योजनेचे पैसे मिळाले, आम्हाला लाडक्या भावाची एक भाऊबीज म्हणून आम्हाला मिळालेली आहे आणि ही कायम मिळत राहो आणि त्यासाठी माननीय मुख्यमंत्री परत होण्यासाठी आम्ही नक्की त्यांना नक्की निवडून देऊ. तसेच बालाजी किणीकर साहेब यांनाही अंबरनाथ मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून देऊ अशा ह्या महिलांनी आश्वासन दिलेलं आहे.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.